नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. नुसतं खोबरं वापरून वांगं बनवता येतं का? तर हो, आजची रेसिपी तीच आहे. फक्त खोबरं वापरून आपण इथं वांग्याची आमटी बनवायची आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी खोबऱ्याचे तुकडे टाकणार आहे त्यामध्ये आणि थोडेसे जिरे टाकायचे आहेत आपल्याला त्यामध्ये आणि बारीक करून घ्यायचे आपल्याला. हे बघा बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये पण लसूण टाकून लसूण बारीक करून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 6 पाकळ्या टाकायच्या लसणाच्या यामध्ये. हे बघा, लसूणही बारीक झालेलं आहे. सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, कढई गरम झालेलं आहे. कढईमध्ये साधारण अर्धा पळी तेल घालायचं आहे आपल्याला. बघा, तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये ना हे बघा, मागाचं जे वाटण होतं ना ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला हे वाटण छान असं भाजून घ्यायचं आहे बघा तेलामध्ये आणि हे लगेच भाजलं जातं. हे बघा, वाटण आपलं चांगलं झालं, भाजल्यानंतर थोडासा कलर पांढरा येतो याचा आणि सुरुवातीला ते थोडंसं असं चॉकलेटी कलर असतोय. हे बघा, वाटण भाजलेलं आहे. यामध्ये नेहमीचा आपला जो कांदा लसूण मसाला आहे तो मी 1 चमचा टाकणार आहे. मी आज खूप तिखट अशी झणझणीत भाजी करणार आहे वांग्याची. थोडी चटणी जास्त टाकायची आहे. कलरसाठी काश्मीर लाल मिर्च पावडर टाकलेला आहे, साधारण अर्धा चमचा टाकलेला आहे यामध्ये. आणि छान असे दोन्ही पण चटणी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. यामध्ये मी गरम मसाला टाकत नाही, कारण आमची घरगुती चटणी असल्यामुळे त्यामध्ये ऑलरेडी आम्ही मसाले चटणी करताना घातलेले असतात. फक्त आपण यामध्ये भाजून घ्यायचे व्यवस्थित तेलामध्ये. तेलामध्ये चटणी भाजल्यानंतर तेलाला कलर असा छान असा जो कट असतो ना तो चांगला येतो. आणि कमी गॅसवर मी भाजत आहे बघा इथे. आणि मध्ये आधी चटणीच्या ज्या गाठी आहेत किंवा आपल्याला काय म्हणतात त्याला मोठे असे जाड गोळे आहेत ते मी फोडून घेत आहे बघा इथे. आणि छान असं आपलं वाटण भाजलेलं आहे. इथे थोडासा खमंग वास यायला आहे. अगदी साधारण एक पळीभरच पाणी ओतायचं आहे बघा. आणि एक छान अशी उकळी काढून घ्यायची तिला. एक कट आल्यानंतर आपण ना टाकायचं आहे यामध्ये वांगे वगैरे टाकायचे आहेत. हे बघा, तुम्हाला मी आज एक टिप सांगणार आहे. कधी पण फ्रीजमधून वांगी काढल्यानंतर डायरेक्ट कधीही भाजीमध्ये टाकायचे नाहीत. थोडीशी नॉर्मल पाण्यामध्ये साधारण 2 ते 3 मिनटं किंवा लेतले 5 मिनटं भिजत ठेवायचे आहेत, जेणेकरून ते नॉर्मल टेम्परेचरला येतात फ्रीजमधली वांगी आणि भाजीमध्ये ते दाडरत नाहीत किंवा व्यवस्थित चांगल्या प्रकारे शिजले जातात. बघा आपल्या रस्सा भाजीला इतर छान असा कट आलेला आहे. आता मी काय केलेलं आहे, कोमट पाणी आहे ते यामध्ये ॲड करून घेणार आहे बघा. म्हणून पळीभर पाणी मी घातलं होतं सुरुवातीला, जेणेकरून भाजीला एक छान असा आपला कट यावा आणि भाजी चांगली, जो मसाला होता तो भाजीमध्ये चांगला शिजावा. बघा, थोडंसं अजून पाणी यामध्ये घालणार आहे. थोडीशी जरा पाणी जसं जसं वांगं शिजत जाईल तसं पाणी थोडंसं आटत जातं, म्हणून थोडंसं पाणी अजून ॲड करायचं आहे आपल्याला. गरम पाण्यानं पटकन अशी उकळी येते आपल्या भाजीला कोणत्याही.
बघा, आपल्या आमटीला उकळी आलेली आहे आणि मी तर मोठ्या मिठाचा वापर करत आहे. बघा, साधारण एक चमचाभर टाकलेला आहे. मोठं मीठ टाकायचं कारण की आपण बारीक मिठाने काय होतं, आपलं आयोडीनचं प्रमाण खूप वाढतं आणि जर ब्राऊन सॉल्ट म्हणजे जर काळं मीठ वापरल्यानंतर त्यांना थायरॉईडचं प्रमाण वाढतं. म्हणून मी तिन्ही पण मिठं नेहमीच समान प्रमाणात वापरत असते, जेणेकरून सगळं स्टेबल राहील शरीरामध्ये. आणि ह्या मोठ्या उकळीमध्येच आपण वांगं आहे ते टाकून घ्यायचं आहे. एक एक वांगं पाण्यातून बाहेर काढणार आहे मी, हे बघा. आणि आता टाकून घेत आहे, या उकळीमध्येच टाकायचे आहेत, जेणेकरून वांगी व्यवस्थित शिजतात आपली. आपल्या वांग्याची आमटी तयार झालेली आहे. कट तर बघा किती छान आलेला आहे. आमटी पण बघा किती बऱ्यापैकी अशी घट्ट पण नाही आहे, पातळ पण नाही आहे, अशी मस्त अशी आमटी केलेली आहे आणि वांगं पण शिजलेलं आहे बघा. आता वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे आपल्या भाजीला. भरपूर अशी मी कोथिंबीर घातलेली आहे बघा. आणि आपली वांग्याची आमटी कशी दिसत आहे बघा. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.